मित्रांनो नमस्कार. मी Subhash Nagarse, सहशिक्षक, श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला, सोलापूर, आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, एक मार्चपासून तुमची दहावीची बोर्ड परीक्षा म्हणजेच लेखी परीक्षा सुरू होते. तर त्या संदर्भात आपण आज दहावी गणित विषयाची तयारी कशी करावी या संदर्भात चर्चा करूयात. चला तर आपण आज दहावी गणित विषयाची तयारी कशी करायची याबद्दल काही टिप्स जाणून घेऊयात. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे गणित विषय म्हटलं की थोडंसं जास्त कष्ट घ्यावे लागतात. इयत्ता दहावीच्या गणिताच्या बोर्ड परीक्षेची तयारी करण्यासाठी आपल्याला एक पद्धतशीर आणि केंद्रित दृष्टिकोन आपल्याकडे असणं अतिशय गरजेचं आहे. कारण गणित विषय हा थोडासा क्लिष्ट आहे असं आपण मानतो, वास्तविक पाहता तो खूपच सोपा विषय आहे. त्यासाठी प्रथम आपण अभ्यासक्रम काय आहे हे समजून घ्यायला हवं. गणित हा एक असा विषय आहे ज्याचा अभ्यासक्रम वेगवेगळ्या भागांमध्ये विभागलेला आहे. जसं गणित भाग एक म्हणजेच बीजगणित, गणित भाग दोन म्हणजेच भूमिती. या दोन्ही विषयांमध्ये आपण तौलनिक अभ्यास केला असता आपल्याला बीजगणित सोपं वाटतं आणि भूमिती थोडासा क्लिष्ट वाटतो. मग क्लिष्ट भाग तयारी करून घ्यायचे तर आपण नियमित अभ्यास कसं करतो या संदर्भात वेळापत्रक बनवलं पाहिजे. वेळापत्रक बनवत असताना देखील या गणित भाग आणि दोन मधील प्रश्न प्रकारानुसार व काठिण्य पातळीनुसार आपण वेळापत्रक बनवलं पाहिजे. एकूण असणाऱ्या या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नप्रकारानुसार आपण विभागणी करायला हवं. विभागणी करत असताना देखील आपल्याला पाठ्यपुस्तकांचा संदर्भ घ्यावा लागतो. तयारी करायचं म्हणलं की गणित भाग एक, गणित भाग गणित भाग दोन अभ्यासक्रमातील घटक पाठ्यपुस्तकामध्ये असतात. त्यामुळे या पाठ्यपुस्तकामधील संकल्पनाची तुम्हाला पूर्ण माहिती असायला हवी, कारण पाठ्यपुस्तक हे प्रमाणभूत आहे. पाठ्यपुस्तकातील पाठ्यांशावर इतर संदर्भ साहित्य तयार होत असतात, म्हणून पाठ्यपुस्तक पहिल्यांदा आपण चाळलं पाहिजे. त्यातील सर्व संकल्पनाचा संदर्भाचा आपण अभ्यास केला पाहिजे. यासाठी आपल्याला नियमित सराव करावा लागतो.
गणितामधील उदाहरणांचा नियमित सराव करणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण आपल्याला माहीत आहे की सरावानं माणूस समृद्ध होतो, म्हणजेच प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तुमचे समज आणि समस्या सोडवण्यासाठी कौशल्य मजबूत करण्यासाठी विविध समस्यांचं निराकरण करणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी विविध उदाहरणांचा आपण सराव केला पाहिजे. केवळ पाठ्यपुस्तक याची तयारी करून चालणार नाही, त्यासाठी तुम्हाला काही संदर्भ साहित्य, संदर्भ पुस्तकं वापरावी लागतात. तुम्हाला अव जे काही अवघड वाटणारे काही प्रकरणं आहेत, पाठ्यघटक आहेत, त्यातील उदाहरणे आहेत, काही प्रश्न आहेत, या संदर्भात पाच पुस्तकांच्या म्हणजेच संदर्भ पुस्तकांच्या मदतीने सोडवण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. बोर्डाची परीक्षा तर आपण देणार आहोत, परंतु बोर्डाच्या कृतीपत्रिकेमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न असतात यासाठी मागील काही बोर्डाच्या कृतीपत्रिका आपण सोडवायला हवं. बोर्ड परीक्षेच्या नमुना कृतीपत्रिका समजून घेण्यासाठी मागील वर्षाच्या कृतीपत्रिका जर सोडवलं तर आपल्या वेळेचे व्यवस्थापन सुधारण्यासाठी मदत होतं आणि विचारलेल्या प्रश्नांच्या प्रकाराशी परिचित होण्यासाठी देखील मदत होते. बोर्डामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात याची जाणीव येते. या काही बोर्डांच्या मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर बाजारामध्ये तुम्हाला वेगवेगळे नमुना कृतीपत्रिकांचा संच मिळतो, ते देखील सोडवायला हवे. नमुना कृतीपत्रिका सोडवण्यानं तुमचा आत्मविश्वास हा वाढतो. दोन तास हा जो वेळ आहे त्या वेळेचं नियोजन आपल्याला करता येतं, वेगवेगळ्या उदाहरणांचा सराव होतो. म्हणून प्रश्नपत्रिका सोडवणं हे अतिशय गरजेचं आहे. या कृतीपत्रिका सोडवीत असताना काही अडचण आली तर आपल्या शिक्षकांचं, मार्गदर्शकांचं, मित्रांचं निश्चित आपण मदत घ्यायला पाहिजे. काही अडचण असेल तर ते सोडवण्यासाठी कसं विचारायचं हा मनामध्ये प्रश्न नको यायला. विनासंकोच आपण त्यांची मदत घ्यायची आणि व्यवस्थित तयारी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, यासाठी काही महत्त्वाचे भाग एकमधील सूत्रे आहेत, विस्तार आहेत, आलेख आहेत, आलेख काढण्याच्या पद्धती आहेत, त्याचा आपण विचार करायला हवा, कारण हे प्रश्न अतिशय सोपे असतात आणि पुन्हा तुम्हाला पूर्ण गुण मिळवून देण्याची हमी अशामध्ये असते. विस्तार लक्षात ठेवण्यासाठी सहसंबंध आपण हा गुणधर्म वापरू शकतो.
भौमितिक रचना, प्रमेय असतील आणि शेवटचा धडा महत्वमापन याकडं जास्त लक्ष द्या. भूमितीमध्ये भौमितिक रचना व प्रमेय यांचं पूर्ण मार्क तुम्हाला मिळू शकतात, पूर्ण गुण मिळू शकतात, त्यामुळे त्यांच्याकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे. महत्वमापन या प्रकरणामध्ये विविध सूत्र आहेत, ते सूत्र लक्षात ठेवा, त्यांची तयारी करा, जेणेकरून त्यावर विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सहज सांगता येतील. तसेच तुम्ही अशी लिहायला पाहिजे उत्तरपत्रिका. बोर्डाचा उत्तरपत्रिका या ठिकाणी दाखवलं गेलेलं आहे, त्यामुळे योग्य प्रश्न क्रमांक, उप उपप्रश्न क्रमांक आपण लिहायला पाहिजे. प्रश्नपत्रिकेतील प्रश्न दोन ए आणि तीन यामध्ये कृतीवर आधारित प्रश्न असतात, ते विचारपूर्वक सोडवायला पाहिजे. त्या कृतीपत्रकामध्ये असणाऱ्या चौकट बॉक्स आपण काढायला हवेत. भौमितिक रचनेवरील खुणा या स्पष्ट असाव्यात, त्या खोडू नयेत. आलेल्या उत्तराला किंवा उकल जी काही ते त्याला चौकट बनवायला विसरू नये. उत्तराला योग्य ते एकक आपण लिहायला पाहिजे. प्रमेय सोडविताना आकृती काढली पाहिजे. ज्या काही रचना असतात त्या रचना तुटक रेषेने दाखवलं पाहिजे. उत्तरपत्रिकेमध्ये अजिबात खाडाखोड नसावं. योग्य प्रश्न निवडून उत्तरपत्रिका लिहिण्यास आपण सुरुवात करावी. मित्रांनो, ह्या काही या गणित विषयासंदर्भातल्या सूचना, टिप्स. तुम्हा सर्वांना या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.